काय नाव तुमचं?
माझं प्रवीण शिंदे, दासखेडचं रहिवासी आहे. एक 2 वर्षापासून बांधकाम झालं होतं, पण आता 1 तारखेपासून दवाखाना रेग्युलर सुरू झाला आहे आणि सगळ्यांची सोय झाली. आसपासचे गाव आहेत, बेडकवाडी, इकडं पारगाव आहे, इकडं सोनेगाव आहे, वैद्यकिनी आहे, इकडं वैजाळ आहे, दासखेड, सगळी सोय झाली आता.
पाटोदा तालुक्यातील दासखेड आणि कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गेल्या 2 वर्षापासून सर्व सुविधांयुक्त बांधून तयार होतं. दासखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी तब्बल 2 कोटी 63 लाख तर कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 6 कोटी 31 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलं. मात्र शासनाच्या लालफितीचा कारभार, त्यामुळे गेल्या 2 वर्षापासून उद्घाटनाअभावी ते बंद होतं. आम्ही 15 ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता की रुग्णांची गैरसोय होत आहे, तात्काळ सुरू करण्यात यावं. याची दखल सहसंचालक डॉक्टर सरिता हजारे, सहसंचालक आरोग्यसेवा, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र मुंबई यांनी घेतल्यानंतर संबंधित प्रकरणी DHO यांना पत्रही दिलं होतं आणि DHO यांनी 1 तारखेपासून दोन्ही ठिकाणचे बाह्य रुग्ण सध्या सुरू आहेत आणि रुग्णांची एकंदर सोय होत आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं आपण तर लाईट म्हणा, पिण्याचे पाणी म्हणा, काही गोष्टींची असुविधा आहे, त्या पूर्ण करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.